नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. अष्टमीच्या दिवशी देवी पार्वती आणि भगवान शिव यांची पूजा करावी. यासोबतच त्यांना दूध आणि तांदूळ अर्पण करावे आणि पिंपळाच्या झाडाखाली पाच तुपाचे दिवे लावावे. हे केल्यानंतर पिंपळाच्या झाडाला सात वेळा प्रदक्षिणा करा आणि तुमच्या मनातील इच्छा सांगा. यामुळं व्यक्तीच्या सर्व समस्या दूर होतील आणि भगवान शिव आणि माता पार्वती यांचे आशीर्वाद लवकरच प्राप्त होतील. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांच्यासह भगवान गणेशांची सुद्धा पूजा करायला विसरू नका. या दिवसापासून पंचेचाळीस दिवस सतत गणपतीला बेलपत्र अर्पण करत राहा. असं केल्यानं मूल होण्यातील सर्व अडथळे दूर होतात. अष्टमीच्या रात्री बारा वाजल्यानंतर तुमच्या घराच्या मुख्य दारावर शुद्ध तुपाचा दिवा लावा. हे दुर्दैव दूर करतं. कोणत्याही दुर्गा मंदिरात जा आणि माता देवीला आठ कमळाची फुलं अर्पण करा. आई यावर खुश होते. या दिवशी तुमच्या घरी एखाद्या सक्षम पंडिताकडून दुर्गा सप्तशतीचं पठण करा. सुख आणि शांती यामुळं कायम राहील तुमच्या घरामध्ये. एखाद्या कुमारिका मुलीला कपडे भेटवस्तू म्हणून द्या, त्यामुळे सुद्धा तुम्हाला फायदा होईल. अकरा विवाहित महिलांना लाल बांगड्या आणि सिंदूर भेट म्हणून द्या. यामुळं आर्थिक लाभ होण्याची शक्यता निर्माण होते. अष्टमीच्या दिवशी देवीच्या मंदिरात केळी, डाळिंब, सफरचंद इत्यादी फळं अर्पण करा. नंतर ते गरिबांमध्ये वाटून टाका. देवीच्या शृंगारासाठी लागणारं सर्व साहित्य कोणत्याही देवी मंदिरामध्ये तुम्ही दान करू शकता. यामुळं तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या कमी होण्यास मदत होईल. तसंच पाण्याने भरलेला नारळ तुमच्या डोक्याभोवती तीन वेळा, पाच वेळा, सात वेळा किंवा अकरा वेळा फिरवून घ्या आणि नंतर तो वाहत्या पाण्यामध्ये वाहू द्यायचा. असं केल्यामुळं तुमच्या इच्छा पूर्ण होतात. आणि महागौरीची मूर्ती दुधाने भरलेल्या भांड्यात ठेवा आणि चांदीचं नाणं अर्पण करा. मग नाणं धुवा आणि ते नेहमी तुमच्या खिशामध्ये ठेवा. यामुळं सुद्धा तुमच्याकडे पैसे राहू लागतील. त्याच्यानंतर पुढचा उपाय म्हणजे अकरा पिंपळाची पानं घ्यायची, त्याच्यावरती रामाचं नाव लिहायचं आणि ही या पानांची माळ बनवायची आणि ती हनुमानजींना घालायची. यामुळं सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात. माता लक्ष्मी स्थिर राहते. तसंच स्थिर लक्ष्मी मिळवण्यासाठी सुपारीच्या पानामध्ये सात गुलाबाच्या पाकळ्या घाला आणि त्या माता दुर्गाला अर्पण करा. लाल रंगाच्या ब्लँकेटवर बसून पूजा करा. जर वैवाहिक जीवनामध्ये वाद होत असतील, वादविवाद होत असतील, तर पती पत्नीमध्ये कलह असेल तर अष्टमीच्या रात्री चंदन आणि केशर पावडर मिसळून सुपारीच्या पानांवर ठेवा. नंतर दुर्गा देवीच्या फोटोसमोर बसा आणि चंडी स्तोत्राचं पठण करा. या पावडरचा दररोज तुम्हाला आपल्या कपाळाला टिळा लावायचा आहे. त्याच्यानंतर पुढची गोष्ट ती म्हणजे दुर्गाष्टमीच्या रात्री लाल चादरीवरती बसायचं आणि ओम ऐं ह्रीं क्लीं महागौरी नमः या मंत्राचा एक हजार वेळा जप करायचा. याशिवाय जर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये अनेक अडचणी येत असतील तर देवीच्या मंदिरात पान पानाचा विडाचा नैवेद्य दाखवायचा. या पानामध्ये तुम्हाला कात, गुलकंद, बडीशेप, नारळ पावडर आणि सुमन कत्रीसोबत लवंग ठेवायचे आहे. त्यात सुपारी आणि चुना घालू नका. जर कठोर परिश्रम करूनही यश मिळत नसेल किंवा वारंवार अडथळे येत असतील तर अष्टमीला नऊ वेलीच्या पानांवर लाल चंदन लावा आणि ते आई जगदंबेला अर्पण करा. तसंच ओम ह्रीं नमः, ओम श्रीं नमः हा मंत्र जप करा आणि थोडा वेळ बसून प्रार्थना करा. या मंत्राचा जप केल्यानं राजयोग येतो. गुरुमंत्राचा जप करा आणि कधीकधी नवरात्रीत या मंत्राचा सुद्धा तुम्ही जास्तीत जास्त जप करा. शक्य असल्यास दुर्गाष्टमीच्या रात्री कोणत्याही प्राचीन दुर्गा मंदिरात जा आणि देवी दुर्गेच्या चरणी आठ कमळाची फुलं अर्पण करा. माता राणी लवकर प्रसन्न होतात. आणि याशिवाय मध्यरात्री बारा वाजता घराच्या मुख्य दारावर तुम्ही न चुकता गाईच्या तुपाचा दिवा लावल्याने सर्व दुर्दैव दूर होतात. बघा, ज्योतिषशास्त्रानुसार दुर्गा अष्टमी किंवा महाअष्टमीच्या दिवशी लवंग आणि कापूरचा हा उपाय तुम्हाला वर्षानुवर्ष संपत्तीने भरलेला ठेवेल. या दिवशी दुर्गा देवीला लवंग आणि कापूर अवश्य अर्पण करा. यानंतर देवीचा हा प्रसाद तुमच्या तिजोरीमध्ये किंवा पर्समध्ये ठेवा. यामुळे तुमच्या आर्थिक समस्या नक्कीच कमी होतील. तसंच तुम्हाला जीवनामध्ये यश मिळेल आणि तुमच्या ज्या काही इच्छा आहेत, मनोकामना आहेत त्या सर्व प्र पूर्ण होतील आणि सर्व कामांमध्ये प्रगती होईल. नवरात्रीच्या महाअष्टमीच्या दिवशी देवी दुर्गाला लवंगांची माळ आणि लाल गुलाबाची माळ अर्पण करू शकता. हा उपाय केल्यानं देवी दुर्गा प्रसन्न होते आणि जीवनातील पैशाशी संबंधित समस्या दूर होतात. इतकंच नाही तर या दिवशी उपाय केल्यानं व्यक्तीच्या शारीरिक समस्यासुद्धा दूर होतात. तर प्रत्येक व्यक्तीने बघा, ज्या कोणत्या व्यक्तीने कर्ज घेतलं असेल तर ते कर्ज देखील परतफेड होतं. त्याच्यानंतर पुढचा म्हणजे ज्योतिषशास्त्रानुसार जर तुमच्या मनात काही गुप्त इच्छा असेल आणि ती बऱ्याच काळ पूर्ण होत नसेल तर महाअष्टमीच्या दिवशी केलेला हा उपाय तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करू शकतो. यावेळी तुम्हाला काय करायचं आहे बघा, यावेळी प्रलंबित कामे पूर्ण होतात. जर काम बराच काळ अडकलं असेल आणि पूर्ण होत नसेल तर आपण काय करायचं, कापूर लवंगा आपल्या घरामध्ये जाळायच्या आणि त्या संपूर्ण घरामध्ये फिरवायच्या. हा उपाय केल्यानं मनातील इच्छा पूर्ण होते आणि व्यक्तीची रखडलेली कामंसुद्धा पूर्ण होतात.
जर घरात नकारात्मकता वाढत असेल आणि त्यावर कोणताही उपाय समजत नसेल काय करावा, तर आज महाअष्टमीच्या दिवशी माता दुर्गासमोर कापूर आणि लवंग जाळून टाका. यानंतर आईची आरती करावी. यामुळं आपल्या घरात आनंद येतो आणि नकारात्मकता पूर्णपणे निघून जाते. घरात सकारात्मक ऊर्जा राहते, तसंच आयुष्यामध्ये यश हे येतंच. जर तुम्ही एखाद्याला कर्ज दिलं असेल आणि ते बराच काळपर्यंत तुम्हाला परत मिळालं नसेल किंवा कोणी तुमचे पैसे रोखले असतील तर महाअष्टमीच्या दिवशी गुलाब पाणी घ्यायचं आहे. या गुलाब पाण्यामध्ये कापूर मिसळा आणि देवी दुर्गाला अर्पण करा. यामुळे तुमच्या पैशाशी संबंधित समस्या दूर होतील आणि तुम्ही आर्थिकदृष्ट्या सुधारू शकाल. त्याच्यानंतर पुढचा उपाय काय आहे बघा. आई दुर्गाला कमळाचं फूल खूप आवडतं. अष्टमीच्या रात्री मा दुर्गेच्या मंदिरात जाऊन तिच्या चरणी आठ कमळाची फुलं अर्पण करा. विशेष यामुळे लाभ होतो, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. रात्री घरी किंवा दुर्गा मंदिरात जाऊन दुर्गा सप्तशतीचं पठण करा. यामुळे घरात सुख आणि समृद्धी येते. दुर्गाष्टमीच्या रात्री तुमच्या घराच्या मुख्य दारावर गाईच्या तुपाचा दिवा नक्की लावा. असं मानलं जातं की यामुळे सर्व ग्रहदोषसुद्धा दूर होतात आणि आपलं सौभाग्य वाढतं. महाअष्टमीच्या रात्री मंदिरात देवीला सोळा अलंकार अर्पण केल्यानं जीवनातील सर्व संकटं दूर होतात. असं मानलं जातं की यामुळे पती पत्नीमधील नातंसुद्धा मजबूत होतं. जर तुम्ही बऱ्याच काळापासून कर्जाच्या ओझ्याखाली दबलेले असाल तर या चैत्र दुर्गाष्टमीच्या दिवशी हा उपाय नक्कीच करून पहा. या दिवशी माता दुर्गेला नऊ लवंगा अर्पण करा आणि नंतर माता कालीचं दर्शन घ्या. असं केल्यानं तुम्हाला कर्जापासून निश्चितच मुक्तता मिळते. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आवडला असेल अशी अपेक्षा करते. आवडला असेल तर like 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 share subscribe करायला चॅनेलला अजिबात विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय दुर्गा माता.